महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना माझा मानाचा सर्वप्रथम जय मल्हार. बारावी नंतरचं शिक्षण घेणारी धनगर समाजाची मुलं, व्यावसायिक आणि बिगर व्यावसायिक शिक्षण घेणारी मुलं मुली, त्यांना वसतिगृहामध्ये ऍडमिशन मिळत नाही म्हणून अनेक मुलांचे फोन येतात, शिफारस पत्र मागतात, तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना जाऊन भेटतात, आमदारांना, खासदारांना की मला वसतिगृहामध्ये ऍडमिशन पाहिजे, मला तुमचं शिफारस पत्र द्या. आमदार खासदार तुम्हाला शिफारस पत्र देतात, परंतु एका वसतिगृहामध्ये सामाजिक न्याय विभागाचं जे वसतिगृह आहे त्या वसतिगृहामध्ये पाच विद्यार्थ्यांना माननीय सामाजिक न्याय विभागाचे मंत्री यांच्या शिफारसीनं ऍडमिशन देता येतं. पण मुलं शिफारस नेतात, पन्नास, शंभर, दोनशे मुलं शिफारस नेतात, तिथं ऍडमिशन मिळत नाही. आणि म्हणून राज्य सरकारनं माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि ओबीसी खात्याचे मंत्री माननीय अतुल सावे साहेब यांनी एक आपल्यासाठी योजना आणलेली आहे. योजना काय आहे? पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वयं योजना. आदिवासी विद्यार्थ्यांना जी योजना लागू आहे ती योजना जशीच्या तशी महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या मुलांना, ज्या मुलांना वसतिगृहामध्ये ऍडमिशन मिळत नाही आणि बारावी नंतरचं ते शिक्षण तालुक्याला, जिल्ह्याला, क वर्ग असणाऱ्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये, विभागीय आयुक्त कार्यालय जिथं आहे त्या ठिकाणी आणि मुंबई सारख्या ठिकाणी जिथं मुलं शिक्षण घेत आहेत त्या ठिकाणी ज्या मुलांना वसतिगृहामध्ये ऍडमिशन मिळत नाही त्या मुलांच्यासाठी ही योजना आहे. ही योजना तुमचं आधार कार्ड लिंक झाल्याच्या नंतर डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये पैसे वर्ग होणार आहे. योजनेचं स्वरूप काय आहे? तर या योजनेच्या अंतर्गत भोजन, निवास आणि इतर शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी धनगर समाजाच्या मुलांच्यासाठी ही योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत जी मुलं मुंबई शहर, मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड आणि नागपूर या ठिकाणी जी धनगर समाजाची मुलं शिक्षण घेत आहेत त्या मुलांना साठ हजार रुपये या योजनेच्या माध्यमातून दिले जाणार आहेत. इतर महसुली विभाग म्हणजे नाशिक, अमरावती, छत्रपती संभाजीनगर किंवा क वर्गाच्या ज्या महानगरपालिका आहेत या ठिकाणी जो विद्यार्थी आपला राहतोय त्याला एकावन्न हजार रुपये या योजनेच्या माध्यमातून मिळणार आहेत.
आणि जिल्ह्याच्या ठिकाणी जी मुलं राहत आहेत त्यांना त्रेचाळीस हजार रुपये आणि तालुक्याच्या ठिकाणी जी मुलं राहत आहेत त्यांना अडतीस हजार रुपये. आता काही यामध्ये अडचण आलेली आहे. तालुक्याचं ठिकाण सोडून अन्य काही गावामध्ये सुद्धा मोठमोठी कॉलेज आहेत. माननीय मंत्री महोदय आणि त्यांच्या कार्यालयाशी मी आता बोललो की जी अट आहे तालुका व्यतिरिक्त जी गाव आहेत त्यांचा सुद्धा यामध्ये समावेश करण्याची आवश्यकता आहे. आणि दुसरी जी अट आहे साठ टक्केची अट अर्ज भरण्यासाठी ठेवलेली आहे, ती अर्ज काढून टाकण्याच्या संदर्भातली विनंती मी माननीय मंत्री महोदय अतुल सावे साहेब आणि त्यांच्या खात्याचे जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे मी काही वेळापूर्वी केलेली आहे आणि त्यांनी ती अट काढून टाकण्याचं मान्य केलेलं आहे. त्यामुळं माझी विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण एका बाजूला म्हणतो की आम्हाला ऍडमिशन मिळत नाही, दुसऱ्या बाजूला म्हणतो सरकार आमच्यासाठी काय करत नाही, आमचे लोकप्रतिनिधी तिथं काही बोलत नाही. आम्ही सातत्यानं नवीन नवीन योजना आणण्यासाठी सरकारकडे पाठपुरावा करतोय. सरकार त्या पद्धतीनं खूप सकारात्मक आपल्याला सहकार्य करतंय. परंतु आता ही योजना येऊन इतके दिवस झाले तरी सुद्धा आजच्या घडीला अर्ज किती अपेक्षित आहेत, आपण किती विद्यार्थ्यांना ही योजना देणार आहे, तर प्रत्येक जिल्ह्याला सहाशे विद्यार्थ्यांना, ज्यामध्ये मुलं असतील मुली असतील, एकूण महाराष्ट्रामध्ये किती झाले छत्तीस जिल्हे आणि एकूण विद्यार्थी यांना लाभ किती देणार आहे तर एकवीस हजार सहाशे विद्यार्थ्यांना आपण लाभ देणार आहे. जर महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या एकवीस हजार सहाशे विद्यार्थ्यांना सरकार स्वयं योजनेच्या माध्यमातून लाभ देणार आहे आणि आपण अर्ज किती भरलेत, आतापर्यंत अर्ज आलेत सातशे बहात्तर, मुंबईमध्ये आलेत एकशे बारा, नाशिक विभागात आले दोनशे पंधरा, पुणे विभागात आलेत एकशे बत्तीस, अमरावती विभागात आलेत एकशे आठ, नागपूर विभागात आलेत नुसते एकसष्ट, छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये आलेत नुसते चोवीस आणि लातूर विभागात आलेत एकशे वीस, एकूण आलेत सातशे बहात्तर. महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे, जे मेडिकलला आहे, जे इंजिनिअरिंगला आहे, जे डिप्लोमाला आहेत, जे नर्सिंगला आहेत, जे डिफार्म करतायत, डिफार्म करतायत, व्यावसायिक प्रशिक्षण घेतायत, बिगर व्यावसायिक प्रशिक्षण घेतायत, त्या सगळ्या विद्यार्थ्यांना माझी हात जोडून विनंती आहे की एकतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत, आतापर्यंत तीन वेळा अर्ज भरायची मुदतवाढ दिली आहे सरकारनं, तीस तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत या योजनेची मुदतवाढ केलेली आहे. आणि तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही प्रत्येक जिल्ह्याला समाज कल्याणचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये संचालक मागास प्रवर्ग बहुजन कल्याण या अधिकाऱ्यांच्याकडं तुम्ही हा अर्ज जाऊन ऑफलाईन भरायचा आहे. त्या अर्जाची प्रत सुद्धा आम्ही तुमच्या वेगवेगळ्या सोशल साईटवरती उपलब्ध करून देतोय. तर तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही तात्काळ इतक्या मोठ्या संख्येनं अर्ज भरण्याची आवश्यकता आहे. नुसते सातशे बहात्तर अर्ज आलेले आहेत आणि आपल्याला एकवीस हजार सहाशे विद्यार्थ्यांना आपल्याला या योजनेचा लाभ द्यायचा आहे. त्याच्यापेक्षा जास्त विद्यार्थी आले तर आम्ही सरकारकडे विनंती करू ना, आमची गरीब मुलं आहेत, तुम्ही या योजनेची विद्यार्थ्यांची संख्या वाढवा. पण जर आपण अर्जच भरणार नसू आणि नुसतं म्हणू की आम्हाला काही मदत मिळत नाही, तर असं करून उपयोग होणार नाही. तर प्रत्येक जिल्ह्याच्या सहाय्यक संचालक इतर मागास व बहुजन कल्याण या अधिकाऱ्यांच्याकडे जाऊन तुम्ही ऑफलाईन अर्ज भरा. अर्ज कुठं भरायचे त्यांचे पत्ते सुद्धा आम्ही देतोय तुम्हाला. त्या सगळ्या पत्त्यावरती जाऊन तुम्ही ते अर्ज भरावेत आणि धनगर समाजात.